Khalid Ka Shivaji या सिनेमाचा वाद सध्या जोरात सुरू आहे. मात्र सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelarांच्या या सिनेमावरच्या भूमिकेवरून सध्या चर्चा रंगली आहे. सिनेमावरून वाद पेटल्यावर आता त्याच्या Censor प्रमाणपत्राचा फेरविचार करायला शेलारांनी सांगितलंय. तर दुसरीकडे film फेस्टिवलमध्ये सिनेमा दाखवण्याच्या चौकशीचे आदेश दिल्याचं ते म्हणाले. तसंच चित्रपटाची स्क्रिप्ट वाचली होती का, कोणी परवानगी दिली, कोणाचा खोडसाळपणा होता का, याची चौकशी करण्याचे आदेश त्यांनी दिलेत. मात्र काही दिवसांपूर्वी खुद्द सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelarांनीच सिनेमा कान्सला पाठवत असल्याची घोषणा केली होती आणि हा व्हिडिओही आता व्हायरल झालाय.
Cannes film फेस्टिवलसाठी 4 मराठी चित्रपटांची निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये स्थळ, snowflower, Khalid Ka Shivaji आणि juna furniture. त्यामुळे khalidka shivaji हा सुद्धा त्या ठिकाणी दाखवला जाईल.
योग्य अभ्यास केला होता का, सिनेमा पाहिला होता का, संबंधित सर्व कथा वाचली होती का, त्यात कोणाचा खोडसाळपणा तर नाही ना. आणि त्यामुळे दोन्ही बाजूने फेस्टिवलला पाठवण्याआधी किंवा त्या समितीच्या कामाची चौकशी प्रधान सचिव सांस्कृतिक कार्य विभागाने करावी. TBFCला याचा फेरविचार करण्यासाठीची कारवाई करण्याबद्दलची भूमिका कायदेशीर सर्व प्रक्रिया बघून करण्याचे निर्देश त्या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत.